तर निवडणूक आयोगाच्या सोबत झालेल्या बैठकीनंतर विरोधकांनी वाय बी चव्हाण सेंटरमध्ये पत्रकार परिषद घेतली. यामध्ये जयंत पाटलांनी Amravati मधील बडनेरा विधानसभा मतदारसंघात तर इथल्या बूथ क्रमांक दोनशे अकरा मध्ये तब्बल साडेचारशे मतदारांचा घर क्रमांक शून्य असल्याचा आरोप जयंत पाटलांनी केला. या प्रकरणामध्ये झी चोवीस तासनं रिॲलिटी चेक केलाय. जयंत पाटलांनी केलेल्या आरोपांची पडताळणी करण्यासाठी झी चोवीस तासनं थेट पत्ताच शोधून काढला. याविषयी बूथ क्रमांक दोनशे अकरा मधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दावाळे यांनी.
निवडणूक आयोगासोबत विरोधकांनी जी आहे ती आज एक बैठक घेतली आणि या बैठकीनंतर विरोधकांनी जी आहे ती वाय बी चव्हाण सेंटर इथे जी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये बडनेरा विधानसभामधील बूथ नंबर दोनशे अकरा वरती चारशे पन्नास उमेदवार जे आहे ते त्यांच्या घर क्रमांक हा शून्य असल्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे. आणि आता जर पाहिलं तर निवडणुकीच्या मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचं जे आहे ते बोललं जात आहे. मी सध्या याच परिसरामध्ये आहे. यशोदा नगर पासून ते उत्तम नगर पर्यंतचा हा बूथ क्रमांक दोनशे अकराचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हे चारशे पन्नास मतदार जे आहेत ते असल्याचं बोललं जात आहे आणि त्यामुळं शून्य घर क्रमांक असलेले चारशे पन्नास मतदार नेमके कोण असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समय अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.